हे असे की मी हे आता हे हे झालं, आता याच्यात कसं काय लागते, आता चालू केलं तर इथे आला व्हिडिओ.
ओके.
नमस्कार, अ, मी सचिन थोटे, सरदार ॲग्रीकेम अमरावती याचा प्रतिनिधी.
नमस्कार,
तर बारा सात दोन हजार चोवीसला आपण यांच्या शेतामध्ये डेमो टाकला होता. तर गाव कोणचं आहे?
देवतोडा,
देऊतवाडा. अ, तुमचं नाव सांगा काका.
उपेंद्र वानखडे, माझं प्रॉपर गाव उदापूर.
हम्म. हम्म, हम्म.
ही शेती मी जवळपास दोन वर्ष झाली घेतलेली आहे आणि इथे आता तो मोसंबीवर ती हा प्रयोग केलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर अ, आपल्या प्लॉटमध्ये काय प्रॉब्लेम होता?
या प्लॉटमध्ये जवळपास हे झाड म्हणजे असे दहा पंधरा झाडं ते असे पूर्ण सुकलेले होते.
हम्म. हम्म.
हे जे कंडिशन आता दिसून राहिली हे फांद्याची.
हम्म, हम्म.
त्यानंतर हे सचिन भाऊ आलेत आणि यांनी कार्बोविटा आणि न्यूट्रीटॉपचा डेमो दिला आणि बारा दिवसानंतर डेमो दिल्यानंतर त्या झाडाला थोडी पालवी यायला लागली अशी.
हम्म. हम्म, हम्म. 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 कशी? हम्म.
त्यानंतर मी जवळपास या पूर्ण चारशे झाडामधले शंभर झाडं शंभर झाडांना न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा टाकलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आज अशी कंडिशन आहे की या हे झाड सगळं असे नवती आलेली आहे, पूर्ण पूर्ण झाड जे आता जिवंत झालेलं आहे आणि निरोगी नवती आहे.
हम्म. नवती आलेली आहे. हम्म, हम्म.
विशेष म्हणजे नवती सुद्धा निरोगी आहे.
हो, नवती पण खूप मोठी मोठी आहे ना.
हो, नवती मोठे मोठे.
आणि विषय म्हणजे फूट पण चालू झाली तुमच्या इथं.
हो हो, त्या नवतीवरती फूट पण आलेली आहे.
हो. तर अं, आता हे झाड बघा,
आता हे झाड, या झाडाची एक फांदी काय प्रॉब्लेम असू शकतो, डिंक्या डिंक्या वगैरे असू शकतो त्या फांदीला.
हे पुरं पुरं सुकलं होतं ना? नाही, डिंक्या कव्हर झाला तुमचा.
हा, पण
तर हे झाड जे पुरत पुरं चाललं होतं.
हो पुरं आता हे दोन फांद्या याच्या खूप चांगल्या आलेल्या आहे. अजूनही आपण वाट पाहू याची की असं वाटते आली तर आली, परंतु दोन फांद्या म्हणजे झाड जिवंत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जे मेलेलं झाड होतं ते जिवंत झालं.
हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे जसं जसं दिवस होते, म्हणजे आपण बारा दिवसानंतर येतेच, पण जसजसे दिवस होऊन राहिले तसतशी एकदम झाडाची ग्रोथ चांगली होऊन राहिली.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि विशेष म्हणजे या याच्यामुळे सगळ्या झाडावरती पहा मृग बहाराची फूट सुद्धा याच्यात आलेली
हम्म. हा. तर अं, काका म्हणजे एक शेतकरीच नाही तर अं, काका शिक्षक पण आहे, रिटायर शिक्षक आहे.
आहे. रिटायर्ड शिक्षक आहे, आता शेतीमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून करायचं आहे.
हम्म. हो हो.
पण एक सांगतोय की न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा अजूनही मी माझ्या तिकडे पण बगीचा आहे, तिथे पण मी न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा टाकणार.
हम्म. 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 हम्म.
आणि ज्यांना ज्यांना माझा एक सल्ला आहे की ज्यांचे झाडं असे झालेले आहे त्यांनी कुठल्याही याच्या मागं न लागता न्यूट्रीटॉप आणि कार्बोविटा हे जर टाकलं तर आपले झाडं त्याचे रिझल्ट चांगले आले, रिझल्ट चांगले आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म. रिकॉर्ड रिझल्ट चांगले आहे.
माझ्या स्वतः शेतात आहे म्हणजे हा रिझल्ट चांगला आहे की मला काही कंपनीनं काही पैसे दिलेले नाही आहे, कंपनीनं काही दिलेलं नाही आहे, जे जे रिझल्ट आले ते सांगणार.
हम्म, हम्म. हा. हो हो बिलकुल. धन्यवाद काका, आपण वेळेतला वेळ दिला.
धन्यवाद धन्यवाद.